महाराष्ट्रामध्ये व्यवहारात मराठी भाषेचा वापर व्हायला हवा. बाहेरील राज्यातील लोक इथं येऊन काम करणार असतील तर त्यांनी मराठी शिकायला हवी किंवा निदान मराठीचा सन्मान राखायला हवा. ही इतकी साधी सोपी अपेक्षा घेऊन maharashtra navnirman sena आणि मनसे अध्यक्ष raj thakare गेली अनेक वर्ष लढतायत. मुळात ही अपेक्षा चुकीची नाहीच, कारण भारतात भाषानिहाय प्रांतरचना आहे आणि प्रत्येक राज्यातील स्थानिक भाषेला हिंदी किंवा इतर कोणत्याही भाषेपेक्षा अधिक महत्त्व आहे. मग असं असतानाही महाराष्ट्राच्या मातीत येऊन पोट भरणारी काही लोकं वारंवार आमच्या अभिजात मराठीचा अपमान करतात आणि यावर हिंदी भाषिक किंबहुना काही मराठीतील चॅनल्स आणि मीडिया हाऊससुद्धा राज ठाकरेंच्या भूमिकेवर ताशेरे ओढत उपऱ्यांचं समर्थन करतात, तेव्हा अभिजात मराठीला ठेच लागते. असाच काहीसा प्रकार गेल्या काही दिवसांपूर्वी मुंबईतील भांडूपमध्ये घडला. भांडूप परिसरात पिझ्झा डिलिव्हरी बॉय आणि मराठी कुटुंबामध्ये वाद झाल्याचा व्हिडिओ दोन ते तीन दिवसांपासून व्हायरल होतोय. यामध्ये मराठी कुटुंबानं पिझ्झा डिलिव्हरी बॉयला मराठी बोलण्यास सांगितलं आणि त्यावर अरेरावीची भाषा करत पिझ्झा डिलिव्हरी बॉयनं मुझे मराठी नहीं आती, जो उखाडना है वो उखाडो असं म्हणत अरेरावी दाखवली, असा तो व्हिडिओ.
नाही येत ना इथे.
बट क्यों जबरदस्ती मराठी बोलने का? पण क्यों?
है यहाँ पे ऐसे ही.
कौन बोला इसे?
आम्हाला येत नाही हिंदी.
नहीं आता तो फिर नहीं ऑर्डर करने का ना.
मुळात या व्हिडिओमध्ये दिसत असलेला हा वाद भाषेचा नाहीच, तर तो खराब अन्नपदार्थ अर्थात खराब अवस्थेतील पिझ्झा डिलिव्हर केल्याचा होता. यावर मराठी कुटुंब पिझ्झा डिलिव्हरी बॉयला पिझ्झा ओपन करून चेक केल्यानंतर पैसे देणार असल्याचं सांगत होते. मात्र त्यावर अरेरावी करत बोलणाऱ्या डिलिव्हरी बॉयला मराठीतून बोलण्याचा आग्रह करत होते.
बोलो बोलो और बोलो. दिखाओ ना, ऑर्डर खराब है तो दिखाओ.
त्यावर डिलिव्हरी बॉयनं जेव्हा मराठीचा अपमान केला आणि जो उखाडना है उखाडलो असं म्हणलं, त्यानंतर मराठी कुटुंबानं पैसे देण्यासाठी एक अट ठेवली. अट होती, पहिले मराठी बोल मग पैसे देतो. आता या व्हिडिओमध्ये घडलेला हा प्रकार तसा भाषिक वादाचा नव्हताच, तरी सोशल मीडियावरील काही मराठी द्वेष्टे आणि मीडिया हाऊसेसमध्ये बसलेले काही हिंदी प्रेमी यांनी या प्रकरणाला भाषिक रंग दिला आणि व्हिडिओतील मराठी बोलत नाही तर पैसे देत नाही हा भाग काढून सोशल मीडियावर व्हायरल केला. मुळात हे करत असताना त्या डिलिव्हरी बॉयनं मराठीचा केलेला अपमान मात्र सगळ्यांनीच दुर्लक्षित केला. सरतेशेवटी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी या प्रकरणात मराठी कुटुंबाची पाठराखण केली आणि त्यांना न्याय मिळवून देत पिझ्झा डिलिव्हरी बॉयनं चुकीच्या पद्धतीनं पसरवलेल्या व्हिडिओचं सत्य बाहेर आणलं. या प्रकरणात नेमकं काय घडलं ते स्वतः डॉक्टर वैदेही पाठक यांनी आणि पिझ्झा डिलिव्हरी बॉय रोहित लेवरे यांनी सांगितलंय. सोबतच या व्हिडिओत मराठी कुटुंबानं डिलिव्हरी बॉयला पैसे न दिल्याचा जो दावा केला तोही खोडून काढलाय.
जय महाराष्ट्र. मी योगेश सावंत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उपशहर अध्यक्ष.
तर आता काल एक व्हिडिओ व्हायरल झाली. त्या व्हिडिओमध्ये एक डिलिव्हरी बॉय आणि एक कस्टमर यांच्यामध्ये जी बाचाबाची झाली, याच्यामध्ये मराठी बोलता येत नाही म्हणून पिझ्झाचे पैसे देणार नाही या विषयावर जो वाद झाला, त्या संदर्भात खुलासा करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी हा व्हिडिओ करतो. त्याच्यामध्ये माझ्याबरोबर ज्यांनी पिझ्झा विकत घेतला त्या पाठक मॅडम, डॉक्टर पाठक, तसंच जो डिलिव्हरी बॉय आहे तो डिलिव्हरी बॉय रोहन लवेरा, रोहित लवेरा हा सुद्धा या ठिकाणी आहे. तर माझं असं मत आहे की पाठकताईंनी जे काय घटना घडली ती घटना या व्हिडिओच्या माध्यमातून बोलावी असं मी त्यांना
नमस्कार सगळे अं, जे काही व्ह्युअर्स आहेत सोशल मीडियाचे त्यांना माझा नमस्कार. सर्वप्रथम मी मनसेचे सगळ्या टीमचे आभार मानते. राजजी ठाकरे साहेब, सावंत साहेब, सर्वेश सावंत, प्रथमेशजी आणि ना- नार्वेकर स- ना- नारकर सरांचे मी सगळ्यांचे आभार मानते, कारण ते माझ्या पाठीशी उभे राहिलेत, कारण माझी काहीच चूक नव्हती. छोटासा इश्यू झाला होता की मी पिझ्झा बोलावला होता. बोलावतानाच आम्ही त्यांना सांगितलं होतं की तुमच्या प्रिव्हियस एक्सपिरियन्सच्यामुळे आम्ही पहिले बॉक्स ओपन करून बघू आणि कॅश ऑन डिलिव्हरी आम्ही देऊ, कारण की दोन तीन वेळा पिझ्झा स्प्लिट आउट होऊन स्पिल आउट होऊन आला होता, बॉक्स थोडा डॅमेज होता. तर जेव्हा हा डिलिव्हरी बॉय आला तेव्हा तो बोलला की नाही, ऐसा आप नहीं खोल सकते. पण आम्ही त्याचं सातशे नव्याण्णवचं पेमेंट ऑलरेडी केलं होतं. माझ्याकडे त्याचा स्क्रीनशॉट आहे आणि मी त्याला फक्त एवढंच बोलली की तुम्ही मराठीत बोला, आम्हाला तुमचं हिंदी ॲक्सेंट समजत नाही. त्याच्यावरनं तो मुद्दा व्हायरल झाला आणि तो बोलला की मी मराठी नाही बोलणार आणि तुम्हाला पैसे नाही द्यायचे म्हणून तुम्ही अं, मराठी बोलायला भाग पाडताय का, किंवा मराठी नाही बोलेगा तो पैसा नाही मिलेगा, असं ते जो बोलत आहे हे पूर्ण कम्प्लिटली चुकीचं आहे. त्याचा जो त्यांनी व्हिडिओ व्हायरल केला मला त्याच्यावर आक्षेप आहे, कारण त्याच्यानंतर मला भयानक मानसिक त्रास झालेला आहे. त्याच्यानंतर सगळे मनसेची टीम माझ्या पाठीशी उभे राहिले आहेत आणि मला आज खऱ्या अर्थाने न्याय मिळालेला आहे. त्यामुळे मी सगळ्यांचे धन्यवाद मानते. राजू ठाकरे साहेब आणि पूर्ण त्यांची जी टीम आहे, सावंत साहेबांची, अं, भांडूपची अं, आणि पूर्ण मुंबईचे, त्याचे मी आभार मानते. आणि अं, मला बस एवढंच माझ्या साईडने क्लिअर करायचं आहे. पैसे दिलेले होते, वाद हा त्यांच्याकडनं वाढला. मला माहीत पण नव्हतं की व्हिडिओ केव्हा वा- एक प्रकरण दहा तारखेला झालाय आणि कालपासून व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला.
रोहित सांग, तुझं काय म्हणणं आहे?
नमस्कार, मैं डोमिनोज का डिलीवरी बॉय। मैं वो जो भी हुआ गलती से हुआ, मैंने वायरल नहीं किया है। तो मैंने डोमिनोज के ग्रुप में भेजा था, तो वहाँ से मतलब वायरल हो गया वीडियो। तो ऐसा कुछ नहीं हुआ, मैम ने मेरे को पेमेंट पेमेंट सब किया था, पर कुछ ऐसा गलत फहमी में मत तुम लोग कुछ भी करो। जो भी वीडियो वायरल कर रहा है मत करो प्लीज।
तर मॅडमची माफी मागतो. झालेला प्रकार
और मैम सॉरी, मेरे से गलती हो गई और जो भी ये लोग कर रहे वायरल, ऐसा कुछ भी नहीं है। मैम बहुत अच्छी है भाई, प्लीज ऐसा मत करो.
आणि मी
पैसा भी दिया उन मैम ने मेरे को.
आणि महाराष्ट्रात राहत असेल तर.
और जो तुम लोग गलत फहमी कर रहे हो कपल से, कपल्स नहीं हो, माँ बेटे. प्लीज ऐसा वीडियो वायरल मत करो, मैं हाथ जोड़ता हूँ.
मराठी.
और मैं मराठी बोलूंगा भी और सीखूंगा भी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विशेष बाब म्हणजे ज्यावेळी वैदेही पाठक आणि डिलिव्हरी बॉय यांच्यात वाद सुरू होता त्यावेळी या वादात आपल्याला मदत करावी यासाठी वैदेही आणि त्यांच्या मुलानं स्थानिक खासदार संजय पाटील यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला. नंतर संजय दिना पाटील यांच्या कार्यालयात जाऊनही वैदेही यांनी मदत मागितली. मात्र आपण मराठीसाठी लढतो याचा गवगवा करणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार असणाऱ्या संजय पाटील यांनी मराठी कुटुंबाला या प्रकरणात मदत करण्यासाठी पुढे सरसावलेच नाहीत. आणि दुसरीकडे डिलिव्हरी बॉयला हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल करण्यासाठी मदत केली ती काँग्रेसनं.
हुआ, मैंने वायरल नहीं किया है, तो मैंने डोमिनोज के ग्रुप में भेजा था, तो वहाँ से मतलब वायरल हो गया वीडियो.
मुळात महाराष्ट्रात मराठीच्या रक्षणाचे धडे देण्यासाठी जे पक्ष पुढे येतात तेच मात्र ज्यावेळी मराठी माणसाला खऱ्या अर्थानं गरज असते त्यावेळी मागं हटतात आणि मराठी माणसाच्या मदतीसाठी धावते ती महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. मुळात या प्रकरणात जितक्या ताकदीनं हिंदी मीडियानं प्रकरणाला भाषिक रंग देत पुन्हा एकदा मराठी माणसाची बदनामी करण्याचा वायफळ प्रयत्न केला, त्याला विरोध करत मराठी मीडियानं प्रकरणातील सत्यता तपासणं आणि ती जगासमोर मांडणं आवश्यक होतं, ते मात्र या प्रकरणात झालेलं नाही. त्यामुळं मराठी मीडियातून शोध पत्रकारिता हरवत चालली आहे का, हा गंभीर प्रश्नही यातून उपस्थित होतोय.